भिलदरी शफियाबाद परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याचा धुमाकूळ नागरिक दहशतीत पिशोर प्रतिनिधी असलम शेख कन्नड तालुक्यातील भिलदरी व शफियाबाद परिसरात गेल्या दोन दिवसापासून एका पिसाळलेल्या कुत्र्यानं अक्षरशः धुमाकूळ घेतलाय या कुत्र्याच्या हल्ल्यात अनेक गावखरी जखमी झाले असून काही मुलांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे सुरुवातीला गावात बिबट्या फिरत असल्याची अफवा पसरली होती मात्र प्रत्यक्ष चौकशीत ही अफवा ठरली असून नागरिकांना पिसाळलेल्या कुत्र्यामुळं होत असल्याचं स्पष्ट झालंय गावकरी व लहान मुले या कुत्र्यामुळं भयभीत झाले असून अगदी मोटरसायकल वारांवर देखील तो थेट हल्ला करतो अशी दहशत पसरली आहे किशोर रस्त्यावरील यशवंत महाराज मंदिराजवळ रोहित वैष्णव यांच्यावर कुत्र्यानं हल्ला केला तसेच भिलदरी गावात जाधू कवाळ नावाच्या मुलाला गे, चावा घेतल्यानं तो गंभीर जखमी मोठ्या पिकांमध्ये लपून राहिल्यामुळे या कुत्र्याचा बंदोबस्त रात्रभर शेतामध्ये शोध मोहीम राबवली असून उपसरपंच विजय वैष्णव यांनी स्वतः ग्रामस्थ व युवकांसह पाहणी केली मात्र कुत्रा अद्याप पकडण्यात आलेला नाही गेल्या दोन दिवसात झालेल्या हल्ल्यांमुळे परिसरात भीतीचं वातावरण वरुन निर्माण झालंय नागरिकांनी प्रशासनाने तातडीनं लक्ष घालून या पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे हा पाहू शकता आज आम्ही पिसाळलेले कुत्रा आलेलं आहे आता सध्या जमीन पॉश्चर पॉश्चर मध्ये 45 90 फीट ने भारताचे मंदिर आमचे कार्यकर्ते सगळे पाहा काय पाहू शकतात ते कुत्रा आल्याबरोबर कळवायचं आम्हाला तेव्हा दिसल्या बरोबर लहान मुलाला एवढं भयानक डसलेलं आहे आपल्या गावात पाच सहा जण झाले दोन तीन जण किशोरचे दोन तीन जण खूप पंचाळीस जण लावल्या गावात तिसतात फोन आणि त्याचा बंदोबस्त करावे आणि सर्वांनी सहकार्य करावे कारण की कोणावर वेळ होतो कारण की ते पुत्र डायरेक्ट गाड्यावर डायरेक्ट अटॅक करतात आणि जे दिसतं त्याला डायरेक्ट आम्हाला शकता तरी येते दोन दिवसापासून एक पिसाळले पुत्राने सुभाषित्र्या घातली आहे आमच्या भिंदेरी गावात कमीत कमी चार पाच मुलांना ते आहे दोन चार जनावरांना हे केलेलं आहे आणि दोन तासापासून पूर्ण वावर पाहणं चालू आहे आमचे एक अंबरदास वैष्णू यांनी बघितलं आता सध्या मंदिरच्या पाठी मला असं म्हणत आहे आणि फोन लावल्यावर आमचे कार्यकर्ते सगळे जागे झालेले आहेत अर्धा गाव त्या कुठला पाहणं चालू आहे रात्री कारण की आज लोकांना घातला तर आपल्या मुलांना किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांना आपल्याला कोणाला लोक आहेत